मध्ये राहणारे स्वाभिमानी बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वजण कशासाठी इथं आलो आहोत? कशासाठी आलो आहोत? तुतारी वाजवायला. तुतारी कुठं वाजवायची? लोकसभेत. पण ती कशी वाजवता येईल? मतदान कधी आहे? अरे पुढच्यांना सगळंच माहिती आहे. शाळेमध्ये पण आम्हाला हेच शिकवलं होतं, पुढचे 4-5 जे लाईनी असतात ती तिथलीच हुशार असतात, मागचे काहीच बोलत नाही. आता पुढच्यांना मी विचारत नाही, मतदान कधी आहे? कधी आहे? 7. आणि बटन कुठलं दाबायचंय? चला इथल्या लोकांना विचारतो, आवाज बघूया कोणाचं किती जास्त आहे. आपलं चिन्ह काय? तुतारी वाजवणारा माणूस. काय म्हणायचं? काय चिन्ह आहे आपलं? बरं, आता इकडे बसलोय, काय आपलं चिन्ह? आता पुढचे 2-3 लाईन, काय चिन्ह आहे आपलं? चला पुढच्यांचा जरा आवाज जास्त दिसतो. आता 3-4 लाईन सोडून मागचे सगळे फार शेवटचं ते दुकान आहे तिथपर्यंत की आपलं काय चिन्ह आहे? अरे काय आवाज आहे राव! हा बघा काय आवाज आहे. उद्या आठवणार का आपण काय बोललो आज? अजून एक प्रश्न की या इलेक्शन मध्ये सुप्रियाताईंच्या बाजूने सामान्य जनता आहे, सामान्य कार्यकर्ते, प्रामाणिक पदाधिकारी आहेत. तुम्ही सर्वजण आदरणीय पवार साहेबांबरोबर सुप्रियाताईंबरोबर आहात का? पुढच्यांचा लय भारी आवाज आहे, मागचे काय करतात मला काय कळत नाही. हा लय भारी, पण एक साथ एक साथ बोलायचं. साहेबांबरोबर सुप्रियाताई बरोबर आपण आहात का? पण मध्ये एक गँग येते. काय येते? गँगचं नाव काय? अहो मी आपल्या इंदापूरच्या सभेमध्ये थोडस लवकर आलो होतो, बाकीचे नेते थोडेसे उशिरा येत होते. तिथं काही मला मुलं भेटले, ते म्हणाले की मलिदा गँगवर बोला. म्हणलं काय मलिदा गँग? म्हणजे मलिदा गँग म्हणजे काय? मी म्हणलं लाभार्थी ऐकले, लोकल नेते ऐकले, मतलबी लोक ऐकले, पण हे नवीन काय? ते म्हणले नाही, आमच्या तालुक्यामध्ये मलिदा गँग आहे. म्हणले म्हणजे काय? जिल्हा परिषद पद त्यांनाच पाहिजे, पंचायत समिती त्यांनाच पाहिजे, त्यानंतर काम त्यांनाच पाहिजे, ग्रामपंचायत त्यांना, ग्रामपंचायतची कामं त्यांनाच पाहिजे, जिल्हा परिषदची कामं त्यांनाच पाहिजे, 25-15ची कामं त्यांनाच पाहिजे, सगळं त्यांनाच पाहिजे. नेत्याबरोबर कोण तेच, नेत्याच्या कानाला कोण लागणार तेच, आणि सामान्य लोकांनी काय करायचं काय नाही करायचं असं तो कार्यकर्ता. तिथून ते मलिदा गँग सुरू झाली आणि त्याला प्रतिसाद या 2-3 तालुक्यामध्ये लय भारी आला. कुठून? एक इंदापूर आणि दुसरा बारामती, या दोन्हीकडे याला प्रतिसाद भारी आहे. काय? आणि मग बारात काय होणार आहे सांगा नक्की का? जानकर भाऊंच्या मतदारसंघातून मला असं काय गेले मगाशी 1 लाखाची लीड तिथं असणारी आपली जी तुतारी कुठून किती म्हणजे विधानसभा मतदारसंघातून लोकसभेसाठी कुठून? माळशिरस. माळशिरस आपल्या पुढे चालले तुतारीच्या बाबतीत. तालुक्याने काय करायचं? इंदापूर तालुका गेल्या वेळेस किती हजार होत? 70,000. नक्की का? असं फक्त बोलून चालतं का? अरे मध्ये गँग येणार ना, मध्ये गँग, गँगला सामान्य लोक घाबरतात का इथले? अहो त्या खडकवासला काल गेलो होतो, तिथं बंदूकवाली गँग आहे, बंदूकवाली. हा कुठून? अहो इथून म्हणजे कुठून ती सांगा. आम्ही अख्ख्या मतदारसंघातून 3.5 लाख धरतोय. अहो मी काल ह्याला गेलो होतो खडकवासल्याला, तिथं बंदुकीची गँग आहे, खरीवाली, फक्त लायसन्स नसणारी, म्हणजे गुंडांची गँग. ती तिथं असणाऱ्या कार्यकर्त्याला फोन करते आणि म्हणते माझा इलाका आहे, माझ्या इलाक्यामध्ये सुप्रियाताईचा प्रचार नाही करायचा, मला वरून आदेश आला. आता कुठून आले हे मी बोलत नाही. मग मी म्हणलं तू काय केलं? मी त्या बंदूकवाल्या गँगला उत्तर दिलं, म्हणजे काय, तुम्हाला काय करायचं करा, मी साहेबांची साथ सोडणार नाही, असं तिथले कार्यकर्ते बोलतात. खडकवासल्यामध्ये गेल्या वेळेस 60,000 आपण मायनस होतो. तिथे असणाऱ्या सामान्य लोकांशी बोलल्यानंतर, चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलंय आणि ठरवलंय कमीत कमी 20,000ची लीड ही खडकवासल्यातून सुप्रियाताईंना तिथं मिळणार. मी सहज विचारलं का रे बाबा का? त्यांनी मला सांगितलं की आम्ही पूर्वी काही प्रमाणात अंध होतो, आम्ही बघत नव्हतो आसपास काय चाललंय, पण आम्ही अनेक खासदारकीच्या बाबतीत जरा अभ्यास केला. खासदार 4.5 वर्षानेच परत येतात, पण आमच्या सुप्रियाताई बऱ्याच गावामध्ये एक वर्षातून एकदा जातात म्हणजे जातातच. आणि मला असं वाटतं की या देशामध्ये असा कुठलाच खासदार नसेल जो एखाद्या गावामध्ये 5 वर्षामध्ये दोनदा नाही तर तीनदा आलाय, फक्त आपल्या सुप्रियाताई तिथं लिखतील की ज्या 3 वर्षातून एकदा नाही तर दोनदा तरी त्या गावामध्ये आलेल्या आहेत. 2400 गाव आहेत टोटल, 2400 गावं. सोपं नाही. इथं जवळ गावात गावं तर आहेत. आपण बोरला गेलो ना, एका गावापासून दुसऱ्या गावाला जायला अर्धा तास लागतो. म्हणजे एक गाव या डोंगराच्या कपारीत तर दुसरं गाव दुसऱ्या डोंगराच्या कपारीत, असं ते आहे. आणि त्याच्याच बरोबर जे जे काही लोकांचे प्रश्न होते ते पार्लमेंटमध्ये सुप्रियाताईंनी मांडले. मराठा आरक्षणाचा प्रश्न महत्वाचा होता, सुप्रियाताईंनी तो दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये मांडला. धनगर आरक्षणाचा विषय महत्वाचा होता, सुप्रियाताईंनी तो मांडला. मुस्लिम आरक्षणाचा, लिंगायत आरक्षणाने या सगळ्या विषयावर जे मुद्दे मांडले त्याच्यावर कमिटी झाली, त्याच्यावर चर्चा झाली. पण भाजपचा एक सुद्धा खासदार असा नाहीये की त्यांच्यात हिंमत होती मराठा आरक्षणाचा, धनगर आरक्षणाचा मुद्दा तिथं पार्लमेंटमध्ये मांडायचा. हिंमत कोणाची झाली तर सुप्रियाताईची झाली आणि डॉक्टर अमोल कोल्हेची झाली.